नमस्कार. आरगयेथील शहीद जवान दिगंबर बेडगे यांचे शासकीय इतमामात होणार अंत्यसंस्कार. रविवार दिनांक सोळा रोजी आरगेत अंत्ययात्रा. सार्वजनिक स्मशानभूमीत होणार शासकीय इतमामात अंत्यविधी. सकाळी अकराच्या दरम्यान पार्थिव आरगमध्ये दाखल होईल. आरग हायस्कूल आरगसमोरील राहत्या घरासमोर त्यांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येईल. त्यानंतर बाजारपेठेतील प्रमुख मार्गावरून त्यांची अंत्ययात्रा निघेल. पुढे गावातील सार्वजनिक स्मशानभूमी येथे दुपारच्या दरम्यान शासकीय इतमामात अंत्यविधी पार पडेल.
नमस्कार, जय जवान जय किसान. आरगगावचे सुपुत्र शहीद जवान दिगंबर यशवंत बेडके साहेब काल त्यांचे मथुरा येथे देशाच्या अ, सुरक्षेसाठी तैनात असताना आकस्मिक निधन झालेलं आहे. त्यांचे पार्थिव उद्या आरगेमध्ये सोळा मार्च दोन हजार पंचवीस वार रविवारी स दुपारी बारा वाजता येत आहे. त्यांचे पार्थिव अ, अंतिम दर्शनासाठी त्यांच्या घरासमोर आरोग्य हायस्कूल समोर ठेवण्यात येत आहे. त्याच्यानंतर अंतिम यात्रा गावातून अ, काढण्यात येईल. त्यानंतर शासकीय इंतमानात आरगच्या सार्वजनिक अ, स्मशानभूमीमध्ये गार्ड ऑफ ऑनर त्यांना देण्यात येईल. याची सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.